नमस्कार मित्रांनो, शरदपवार हे सरळ सरळ पूर्णपणे राजकीय व्यक्तिमत्व आहेत हे नव्यानं कोणाला काही सांगण्याची गरजच नाही. पण त्यांच्या राजकारणाचं तंत्र आणि गणित हे समजून घेण्यासाठी तुम्हाला आम्हाला आपल्या बुद्धीचा कस काढावा लागेल हे लक्षात घ्या मित्रांनो. आज लोकसभेच्या निवडणुका निकालानंतर घवघवीत यश मिळवून सुद्धा पवारसाहेब स्थिर, निश्चल आणि कुठल्याही बडेजावाच्या भाषा करत नाहीत. हाच असतो प्रगल्भ आणि मुरब्बी राजकारणाचा खरा चेहरा. पवार साहेबांनी महाराष्ट्रात जी आखणी केली आणि त्यासाठी जी व्यूह व्यूहरचना तयार ठेवली ती भल्या भल्यांच्या मेंदूच्या आसपासही येऊ शकत नाही. पवार साहेबांनी महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात जे दणदणीत यश मिळवलं आहे त्या महाराष्ट्र विकास आघाडीच्या रथाचे सारथी म्हणून स्वतः शरदपवार साहेबांनी लगाम हातात घेतली होती. आपण काय करतोय, त्यातून काय घडणार आहे याची पुरेपूर कल्पना साहेबांनी आखून ठेवली होती. उद्धव ठाकरेंचा शिवसेना हा पक्ष असो किंवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असो, कोणाचा दबदबा कुठं चालणार ही सगळी गणितं पवार साहेबांच्या स्ट्रॅटेजीमध्ये फिट होती. उद्धव साहेबांचा करिश्मा कुठं चालणार, काँग्रेस कुठं बाजी मारण्याची शक्यता सर्वाधिक आहे याचा आडाखा बांधून स्वतःचा राष्ट्रवादी पक्ष हाच खरा पक्ष आहे हे सिद्ध करायचं होतं. पवार साहेबांनी ही जबाबदारी लीलया पार पाडली. महाराष्ट्र विकास आघाडी असो किंवा इंडियाआघाडी असो, समन्वयकाची भूमिका पवार साहेबांपेक्षा दुसरं कोणीही हे पद्धतशीरपणे हाताळू शकत नव्हतं. महाराष्ट्राला पवार साहेब हवे आहेत, त्यांचा विकासाचा दृष्टिकोन हवा आहे, त्यांचा प्रत्येक विषयातला व्यासंग, अभ्यास याची महाराष्ट्राला गरज आहे. त्यांचा सत्तेतला आणि प्रशासनातला अनुभव महाराष्ट्राच्या विकासासाठी आवश्यक आहे हे सर्व जनतेला कळतंय. पण काही घायकुतीला आलेल्या लालची भंपक पुढाऱ्यांना ते कळलं नाही. E D, C B I, I टीच्या भीतीने पळालेल्या त्या भेकडांना आता मान वर करायची सुद्धा लाज वाटते आहे. म्हणूनच म्हणतात ना, बाप तो बाप होता है. भाजपा, शिंदे सेना आणि एकटे पडलेले अजित पवार यांनी साम दाम दंडभेद सर्व नीती वापरल्या मागे झालेल्या निवडणुकांमध्ये.
भाजपाच्या काही कुचाळखोर नेत्यांनी तर पवार साहेबांना बारामतीतून हद्दपार करण्याची भाषा केली, पण अशा पुचकट आणि बेसलेस फडणवीस, शिंदे, अजित पवार यांच्या घेऱ्यात सापडतील ते पवारसाहेब कसले? सर्वांना चारी मुंड्या चीत करून त्या बंडलबाजांची अशी अवस्था करून ठेवली आहे की बाप जेवू घालीना आणि आई भीक मागू देईना. सुपडा साफ. हे असतं कार्यकर्ते सांभाळणं, त्यांना मोठं करणं, त्यांना प्रेम लावणं आणि वैचारिक बांधिलकी मजबूत करणं. आदरणीय पवार साहेब, salute to you, hats off to you. धन्यवाद.